हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. द्रोण अग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करावे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षणमात्रे. हरी हरी नामाचा उच्चार केला तर कितीही पापाच्या राशी असतील तर त्या एका क्षणात जळून भस्म होतात. द्रोण अग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. माऊली म्हणतात, जसं गवत अग्नीला भेटलं तर ते समरस म्हणजे एक रूप होतं, त्याप्रमाणे हरिनाम जर जपलं आणि कितीही पाप असेल तर ते जळून भस्म होतं. हरी उच्चारण मंत्र हा अगाध पळे भूतबाधा भेने तेथे. हरिनामाचा उच्चार केला तर भूतबाधाही राहत नाही. हा मंत्र खूप मोठा आहे, अगाध आहे, पण आपण हा मंत्र घेत नाही. कारण हरणाच्या मस्तकामध्ये कस्तुरी आहे, पण ते हरिण रानोमाळ भटकतं कस्तुरीच्या शोधामध्ये. तसे आपण हरिनाम आपल्या जवळ आहे, हरी पण आपल्या जवळ आहे, पण आपण भटकत राहतो इकडे तिकडे, आपण त्या देवाचं नाव घेत नाही. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. माझा हरी एवढा मोठा आहे का चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे, दहा ग्रंथ हे कोणीही त्याचं वर्णन करणं शक्य नाही. हजार जिभाचा शेषनारायण थक्क झालाय, पाच मुखाचा महादेव पण थक्क झालाय, तर मनुष्य काय वर्णन करू शकणार आहे ह्या भगवंताचं?